नमस्कार. मराठी कथा विश्वासाचा अखेरचा विजय. या जगात प्रत्येकाला कधी ना कधी अडचणीचं वादळ भेटतंच. परिस्थिती आपल्याविरुद्ध असते, मार्ग बंद होतात आणि मनात प्रश्न उभा राहतो, आपल्याबरोबर देव आहे का? पण त्या संकटाच्या पलीकडे एक अदृश्य हात असतो. तो हात आपल्याला थांबू थांबू देत नाही, पडू देत नाही. देवांचे मार्ग नेहमी शांत पण शक्तिशाली असतात. कधी परीक्षा, कधी धडा, तर कधी आशीर्वाद म्हणून येतात. ही कथा आहे विश्वास, संयम आणि देवांच्या कृपेची, जी सांगते, देव दिसत नाही पण जाणवतो मात्र नक्की. गावाच्या काठी एक लहानसं मंदिर होतं. त्या मंदिरात विठ्ठलाची मूर्ती होती. रोज सकाळी गावकरी दर्शनाला यायचे. पण एका व्यक्तीने दर्शन एका व्यक्तीचं दर्शन विशेष होतं. गोविंद नावाचा साधासुधा शेतकरी. गोविंदा गरीब होता. त्यांचं घर मातीचं, पण मन सोन्यासारखं. त्यांचं आयुष्य जरी संघर्षांनी भरलेलं असलं तरी त्याचा एक आधार, विठू माऊलीवरचा अढळ विश्वास. दररोज सकाळी तो उठून मंदिरात जायचा. गाभाऱ्यात शिरून म्हणायचा, माऊली, तू आहेस ना, मग माझं काही वाईट होणार नाही. आणि दिवसभर शेतात कितीही कष्ट केले तरी त्याच्या चेहऱ्यावर एक शांत तेज असायचं. एके दिवशी भीषण दुष्काळ पडला. गावातील कुणाचंच पीक उमगलं नाही. लोक निराश झाले. गोविंदाचंही शेत कोरडं पडलं. घरात अन्नधान्याचा तसवरही साठा नव्हता. लोकांच्या तोंडी एकच वाक्य, देवानी पाठ फिरवली, आता काही उरणार नाही. पण गोविंदा मात्र मंदिरात जाऊन शांतपणे बसला. त्याने विठ्ठलाला म्हणलं, माऊली, परिस्थिती कठीण आहे, पण मला माहीत आहे तू काहीतरी मार्ग काढशील. मी हार मानत नाही. गावकरी त्या वेडा त्याला वेडा म्हणू लागले. अरे, देव काय पाऊस पाडणार का? विश्वासाने पोट भरतंय का? पण गोविंदा हसत म्हणायचा, विश्वासाने मन भरतं आणि मन भरलं की कृती योग्य होते. देव कोणाच्या प्रयत्नाशिवाय चमत्कार करत नाही. दिव दिवस गेले. एक रात्र विजांचा कडकडाट झाला आणि गावावर मुसळधार पाऊस बरसू लागला. लोक आनंदाने धावत बाहेर आले. गावातल्या प्रत्येक शेताला पाणी मिळालं. पण गोविंदाचं शेत मात्र तितकंच विशेष भिजलं, कारण त्याने पावसाच्या आधीच माती नांगरून बी पेरून ठेवली ठेवली होती.
दुसऱ्या गावकऱ्यांना वाटलं, गोविंदा वेडा दुष्काळात बी पेरत होता. पण गोविंदा म्हणाला होता, देवावर विश्वास असेल तर कृती थांबवू नका. काही दिवसांनी गावकऱ्यांची पिके उगवायला वेळ लागला, पण गोविंदाचं शेत हिरवंगार झालं. लोक अचंबित झाले. गावाचा सरपंच स्वतः त्याच्याकडे आला आणि विचारलं, तू हे कसं जमवलंस? आम्ही सगळे हार मानली होती. गोविंदा शांतपणे मंदिराकडे बोट दाखवत म्हणाला, मी देवाला विनंती केली, पण त्याच वेळी माझ्या हातातली जबाबदारीही सांभाळली. देव त्यांना मदत करतो जे स्वतःवर, स्वतःच्या कष्टावर आणि देवावर विश्वास ठेवतात. त्या दिवशी गावकऱ्यांना मोठा धडा मिळाला. विश्वास हा चमत्काराची वाट बघत नाही, तर चमत्कार घडवण्यासाठी मन आणि कृती तयार करतो. गोविंदा मंदिरात गेला आणि विठ्ठलाला म्हणाला, माऊली, संकट मोठं होतं, पण माझा विश्वास त्याहून मोठा होता. न तू मला कधी सोडत नाहीस. विठ्ठलाच्या मूर्तीवरचा दीपदो दीपज्योतीचा कंप मानो की काय जणू गोविंदाच्या भक्तीला मौन आशीर्वाद देत होती. कथेचा शेवट सांगतो. जेव्हा मनात अढळ श्रद्धा आणि पायात कष्टाची ताकद असते, तेव्हा देव स्वतः मार्ग तयार करतो. देव चमत्कार करतो, पण त्यासाठी मन आणि कृती तयार असली पाहिजे. संकटे आली तरी शेवटी नसतात, ती देव आपल्याला आणखीन मजबूत करण्यासाठी पाठवतो. आणि म्हणूनच म्हणतात, देव कधी उशीर करत नाही, तो फक्त योग्य क्षणाची वाट पाहतो. विश्वास ठेवा, प्रयत्न सुरू ठेवा, देव तुमच्यासाठी आहे. हेच कथेचं अंतिम सत्य आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आणखीन असे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.